अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. काय दादा असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हा. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हा. हो, हो, हो. अहो काय सांगता नाही. अरे मग काय गाड्या हो, त्या बसला हाय ना गणित येढा मांडून आलय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग आपल्या राजांनी काय केलं, काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा राजाने आता शिवरायाने आपल्या महाराजाने अति ही युगात म्हणतात ते दुखलं तिच्या ठेब्यात म्हणतात की पहिले हो. हो हो. अरे देवा नाईक सुलूक होणार. आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव? हा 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 तुम्हासनी ठावना असं झालंय होय नाईक? अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा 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 राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी राजांनी काहीतरी तिची आता आणि वाटू द्या त्याला आणि राजाने त्याला कसा हरवला कसा आपल्याला कळलं त्याला हो, कसा हरवला हरवला कसा आपल्याला कळलं त्याला हो, कळलं त्याला हो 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 हो. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव.
आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा, शिवरायांच्या बुद्धी लागन पार, लागन पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागन पार. अरे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागन पार. हो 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 छत्रपती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.